इचलकरंजीला पाणी मिळणार की नाही यावर चर्चा करत काही जणांकडून राजकारण केलं जात आहे, पण कोणताही संघर्ष न करता विविध पर्यायांचा अभ्यास करून इचलकरंजीला शुद्ध आणि मुबलक पाणी देण्यासाठी प्रयत्नशील आहे. सुळकूड पाणी योजना रद्द झालेली नाही असं आमदार राहुल आवाडे यांनी स्पष्ट केलं. पंचगंगा पाणी योजनेतील जलवाहिनी बदलण्याच्या कामाच्या ठिकाणी ते बोलत होते.
पंचगंगा पाणी योजनेची जलवाहिनी बदलण्यासाठी इचलकरंजी महापालिकेला पाच कोटी रुपये मंजूर झालेत. त्यातून पंचगंगा योजनेचं बळकटीकरणाचं काम पूर्ण होईल आणि शहराला अतिरिक्त अठरा ते वीस दशलक्ष लिटर पाणी उपलब्ध होणार आहे. या कामाचा शुभारंभ आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते करण्यात आला. पाण्याच्या विषयात कोणतंही राजकारण न करता नागरिकांना स्वच्छ आणि मुबलक पाणी देण्यासाठी प्रयत्नशील आहे. त्यासाठी कोणताही संघर्ष उद्भवू नये याची काळजी घेत सुळकूड योजना मार्गी लावली जाईल. शासनानं सुळकूड योजना रद्द केलेली नाही असं आमदार राहुल आवाडे यांनी सांगितलं. पंचगंगा योजनेची जलवाहिनी बदलण्याचं काम पूर्ण झाल्यावर कृष्णा आणि पंचगंगा योजनेतून मुबलक पाणी उपलब्ध होणार असल्याचं महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांनी सांगितलं. यावेळी माजी मंत्री प्रकाश आवाडे, श्रीरंग खवरे, बाळासाहेब माने, शशिकांत मोहिते, अमृत भोसले, फारुख बागवान, राजेश रजपुते, दीपक रावळ उपस्थित होते.